ठाकरेच ब्रँड तर तुम्ही ब्रँडी अशा शब्दामध्ये खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री फडणवीसांच्या टीकेला उत्तर दिलंय. ठाकरे हाच ब्रँड असल्याचं राऊतांनी ठणकावलेलं आहे. ठाकरे बँड आहे असं सांगणाऱ्यांचा बेस्ट निवडणुकीमध्ये प्रवीण दरेकर या आणि प्रसाद लाड यांनी बँड वाजवल्याची घणाघाती टीका फडणवीसांनी ठाकरे बंधूंवर केलेली होती.
कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं अरे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांक राव आणि आमचे या ठिकाणी लाड आणि दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. कशाचा ब्रँड तुम्ही लावला? अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे.
devendra fadnavis यांना ठाकरे ब्रँडची फार चिंता आहे. ती चिंता नसून भीती आहे. हे काय ब्रँड आहे? हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या. त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, ब्रँडी औषध म्हणून घ्यायची, यांची ब्रँडी म्हणजे विष आहे महाराष्ट्रासाठी. ठाकरे हाच ब्रँड आहे.
कोण आणि बँड कुणाचा वाजला हे बेस्ट निवडणुकीमध्ये कळलं. आता संजय राऊत ब्रँडी प्यायलेत म्हणून ते असं वक्तव्य करत आहेत असं टोला भाजपचे माध्यम प्रमुख navnath ban यांनी लगावलाय.
ब्रँड कोण आहे आणि कुणाचा बँड वाजला हे बेस्टच्या निवडणुकीत मुंबईकरांनी बघितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त भाजपचा ब्रँड आहे, फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजींचा ब्रँड आहे आणि फक्त आणि फक्त देवाभाऊचा ब्रँड आहे. बाकी सगळ्यांचे बँड वाजवण्याचं काम जनतेनं वेळोवेळी केलंय. राहिला प्रश्न मुंबईचा, तर मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेस्टच्या निवडणुकीत तुमचा बँड कशा पद्धतीने वाजला, मुंबईकरांनी तुम्हाला कशा पद्धतीनं घरचा रस्ता दाखवला हे लोकांनी बघितलंय. संजू भाऊ, बँडच्या गप्पा आणि ब्रँडच्या गप्पा तुम्ही करू नका. तुम्ही ब्रँडी पिऊन आला असाल म्हणून अशा पद्धतीचं वक्तव्य तुम्ही करताय. मुंबईकरांनी दोन्ही हातांनी तुमचा बँड ठणठणीत वाजवून टाकला.
Zee 24 Taas.